बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
मराठवाडा अहिर सुवर्णकार शिक्षण प्रसारक मंडळ chatrapati sambhajinagar यांच्या वतीने रविवार दिनांक 27/७/२०२५ रोजी सुवर्ण सभागृह कम्युनिटी सेंटर N6 CIDCO या ठिकाणी विद्यार्थी गुणगौरव व मान्यवरांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. APN न्यूजसाठी arjun pawar, Chhatrapati Sambhajinagar.
मराठवाडा अहिर सुवर्णकार शिक्षण प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव आणि मान्यवरांचा सत्कार 27 तारखेला रविवारी सकाळी 11 वाजता सुवर्ण सभागृह सिडको N6 या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या सत्कार प्रसंगी माननीय नामदार अतुल सावेजी यांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार गौरव समारंभ होणार आहे. तरी सुवर्ण समाजातील सर्वांना विनंती आहे, आवाहन आहे की त्यांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावे. मी डॉक्टर शरदचंद्र वानखेडे, अध्यक्ष, मराठवाडा अहिर सुवर्णकार शिक्षण प्रसारक मंडळ.
APN news, सत्य आणि सकारात्मक.